Solapur जिल्ह्यातील प्रत्येक गावातील विद्यार्थी व नागरिकास गावातच सर्व दाखले मिळावेत या दृष्टीनं आता प्रत्येक गावात महा ई सेवा केंद्र सुरू केली जाणार आहेत. सध्या Solapur शहर जिल्ह्यात एक हजार चारशे आठ महा ई सेवा केंद्र असून ज्या गावात केंद्र नाहीत अशा तीनशे तीस ठिकाणी महा ई सेवा केंद्र सुरू होणार आहेत. त्यासाठी तब्बल दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव तरुण उमेदवारांनी अर्ज केले असून त्यातून पात्र उमेदवारांचे निवडी डिसेंबरमध्ये होणार आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी गावातील लोकांना दाखले काढण्यासाठी त्यांचा वेळ व पैसा जास्त खर्च करायला लागू नये म्हणून प्रत्येक गावात लोकसंख्येच्या प्रमाणात महा ई सेवा केंद्र सुरू करावे असा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह अन्य कोणत्याही घटकाला यंदा प्रवेशावेळी कागदपत्रासाठी हेलपाटे मारावे लागणार नाहीत. जिल्ह्यातील तीनशे तीस ठिकाणी हे नवीन महा ई सेवा केंद्र सुरू केले जाणार असून त्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. सेतू समितीपुढे छाननीसाठी अर्ज ठेवल्यानंतर अर्जदारांच्या निवडी केल्या जातील अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.